आता ट्रम्प जरी मध्ये पडला, आता ट्रम्प बहुतेक मध्ये पडणारच नाही, त्याला त्याचा धडा मिळालेला आहे, पण तो जरी मध्ये पडला तरी आता थांबायचं नाहीये. आता विपक्ष काय करेल तेही तुम्हाला आत्ताच सांगतो. इतका नीच विपक्ष दुसऱ्या कुठेही भेटलेला नाहीये. लगेच राहुल गांधी यांनी त्यांची पिलावळ उभी राहून सांगेल की बिहारची निवडणूक आहे ना, मोदींनीच हा हल्ला केलाय, म्हणजे पाकिस्तानावरती हल्ला करता यावा. राहुल गांधींनी असं म्हटलं की ताबडतोब त्यांना पकडायचं, कारण दिल्लीमध्ये आता अँटी टेररिझम लॉ लागलेला आहे. अँटी टेररिझम लॉमध्ये सरकारकडे खूप शक्त्या येतात. राहुल गांधीची गचांडी धरायची आणि त्याला आसाममध्ये तुरुंगात टाकायचा, आसाममध्ये टाकायचा. त्याचा अगदी एका काळचा मित्र हेमंत बिस्वा शर्मा तिथे आहे राज्यावरती, त्यांना उचलून तुरुंगात टाकायचं. हे असली पटपट करायला राहुल गांधी, अरविंद केजरीवाल हे सगळे जे नालायक लोक आहेत, जे आपल्या सैन्याला प्रश्न विचारतात. पुलवामा झालं तेव्हा सैन्याला प्रश्न विचारला की तुम्ही काय केलं, आता काय केलं ते त्यांना पण कळलं पाहिजे. पाकिस्तानची सहानुभूती दाखवणाऱ्या कुठल्याही पॉलिटिकल असो, सोशल असो, आपल्या इथले अमन की आशाचे मेणबत्तीवाले, त्यांच्या मेणबत्त्यांचं त्यांच्या शरीरात काय करायचं ते आपण लक्षात घेतलं पाहिजे.